नगर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरीही कोसळलेल्या आहेत. आज सकाळपासून काही भागात मोठ्या प्रमाणात धुकं देखील पाहायला मिळतंय. saibaba ची शिर्डी तर अक्षरशः धुक्यात हरवून गेल्याचं पाहायला मिळालं. सकाळी नऊ वाजेपर्यंत परिसरात दाट धुक्याची चादर पसरल्याचं चित्र होतं. परिसरातून मंदिराचा कळसही नीटसा दिसत नव्हता. दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम जाणवत होता. लाईट सुरू ठेवून वाहनं चालवावी लागत होती. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांनी.
आज एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर सरत्या वर्षाचा निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे भाविक शिर्डीला दाखल झालेले आहेत. आजची जर पहाट बघायची म्हटली तर एक आगळी वेगळी पहाट शिर्डीला बघायला मिळालेली आहे. आपण आता साई मंदिरा परिसरात आहोत. हा मंदिर परिसर जो आहे तो पहाटेपासूनच संपूर्णपणे धुक्याने वेढलेला गेलेला आहे. अगदी मंदिरात सकाळी सहाच्या सुमारास एक फुटावरच पर्यंत सुद्धा काहीच दिसत नव्हतं. आता धुकंसं काही कमी झालेलं आहे, मात्र रस्त्यावर अजूनही मोठ्या प्रमाणात धुक्याची चादर पसरलेली आहे. शिर्डी जणू धुक्यात हरवलेली असं दिसून येत आहे. साई मंदिराचा जो कळस आहे सूर्य उगवलेला असतानाही तो धुक्यात हरवल्याचं दिसून येत आहे. आज एकतीस डिसेंबरचा दिवस असल्याने साई दर्शनाबरोबरच हा धुक्याचा आनंद काश्मीरमध्ये असल्याचा आनंद या ठिकाणी साई भक्तांना बघायलाच मिळालेला आहे. आज एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने साई मंदिर जे आहे साई भक्तांच्या सुविधेसाठी रात्रभर खुलं राहणार आहे. Prashant Sharma, Pudhari news, Shirdi, Ahilyanagar.